दोन मध्ये का चार मध्ये?
चारमध्ये गेले. मारुती मंदिरात, मारुती मंदिरात कोपरा दोन्ही मध्ये.
नाही, ती पाच पाच मध्ये गेलं ना आता.
ते पहिले पाच मध्ये गेले, मतदान चार मध्ये.
नाव का तुमचं सांगा बरं पूर्ण.
रवींद्र सोमनाथ.
चार मध्ये ना? कुठं आहे पॉम्परे अण्णा? कोणाकडे ठेवले? हे दोनशे उमेदवार आहेत, सचिनजी शिंदे आणि आपली जी ही अं, ना- स्नेहा कावळे, महादेवरावांची मुलगी आहे. कुठे आहेत महादेवराव? स्वतः इथं शहरात. आणि ही प्रभाग क्रमांक चार, विक्रांत देशमाने आणि प्रीती ननवरे. आणि सगळ्यात महत्वाचं, नगराध्यक्ष पदासाठी पूजाताई कोथमिरे उभा आहेत. तीन वेळा बटन दाबायचंय. कुठं जरी मतदान असेल तर फक्त कमळ लक्षात ठेवायचं, बाकी काय डोक्यात ठेवायचं नाही. नाही, आम्हाला माहित नाही, आम्हाला माहित नाही, आम्हाला माहित नाही.
काय बरं आहे रे?
हा, बरं आहे. हा.
हा, हे हे महत्वाचं आहे दादा.
काय कसा चालू आहे प्रचार, कसा चालू आहे?
एक नंबर.
सगळीकडं सगळं हे दिसायला लागलंय, भाजपमध्ये दिसायला लागलंय.
भाजपमय झाले अकलूज नगर परिषद आणि होणार.
होय. काय बाकी नागरिक काय म्हणतात, काय त्यांच्या समस्या?
नागरिक नागरिकांच्या ज्या जी मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचं इथं नगराध्यक्ष आणि नगरसेवक बसले खुर्चीवर की जे जे काय त्यांनी जाहीरनाम्यात जेवढं काय बोलल्यात ते पूर्ण करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार.
युवकांची जास्त संख्या दिसायला लागली.
युवक वर्ग पूर्ण आकर्षित झालाय भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाकडे.
असं आहे का? मग काय होईल काय नेमकं मग?
निश्चित भारतीय जनता पार्टी नगराध्यक्ष होणार आणि सत्तेवर बसणार.